या ठिकाणी शेकवाडी आणि खडपवाडी या दोन्ही वाडींमध्ये वादळ झालं होतं आणि आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या घराचे पत्रे खोलं या ठिकाणी मिळून होते सन्मान्य आमदार राणेसाहेबांना या ठिकाणी आम्ही पाहणी केल्यानंतर कळवलं आणि साहेबांनी तात्काळ आम्हाला सांगितलं की या लोकांना तात्काळ जी लागणारी मदत आहे या ठिकाणी मी स्वतः करणार आहे त्याप्रमाणे आज राणेसाहेबांनी सन्मान्य आमदार साहेबांनी या ठिकाणी जवळजवळ साडेतीन थी हजार कौलं पाठवली आहेत त्याचबरोबर जवळजवळ दोनशे दो सिमेंटचे पत्र या ठिकाणी पाठवलेले आहेत त्याचप्रमाणे आताच कलेक्टर या ठिकाणी येऊन गेले कलेक्टरला पण सन्मान्य आमदार नितेश राणे यांनी सूचना केल्या होत्या की के आपण तात्काळ या ठिकाणी भेट द्यावी अशी आता कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आपण सर्वजण न्यात आहात की या ठिकाणी शासनाच्या जी यांप्रमाणे किंवा शासनाच्या जी आर प्रमाणे आपल्याला मदत किती मिळू शकते ही आपल्याला सर्वांना ज्ञात आहे परंतु आमदार साहेबांनी सरकारमधील मंत्री मोदयांशी बोलून पालकमंत्र्यांशी बोलून या ठिकाणी खास तरतूद करण्यासाठी प्रयत्नात आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आमदार साहेब तेही करतील त्याबद्दल ते आम्हाला शंका वाटत नाही आणि मी खास करून आमदार साहेबांचे या ठिकाणी आभार मानेन की काल सांगितल्यानंतर आज तात्काळ सकाळी ज्या ठिकाणी सांगून या ठिकाणी कौला आणि पत्र या ठिकाणी पाठवून दिले त्याबद्दल मी स्वतः राणे साहेबांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो बुद्रुक गावचा शेखवाडी गावचा रहिवासी स्थायिक असून आमच्याकडे जो प्रसंग काल उद्भवला पंधरा एक घरं उद्ध्वस्त झाली आणि आम्हाला पाणी लाईट नसल्यामुळं गव्हर्नमेंटची माणसं सगळी येऊन गेली पण त्यांनी काही सहकार्य आम्हाला केलेलं नाही फक्त आमचे जे आमदार साहेब आहेत त्यांनी तात्काळ इथं कवलं आणि चिरे कवलं आणि हे कंडे पाठवून आम्हाला सहकार्य केलं हो, त्याबद्दल आम्ही दोन्ही वाडी करणं खडकवाडी आणि शेकवाडी या लोकांकडून मी त्यांचे आभार मानून असंच आम्हाला सहकार्य करत राहावं त्यांच्याकडे मी विनंती करू